काल आम्ही म्हटलं फक्त कापा रे, एवढं म्हटलं तर केवढी आग लागली. कापा म्हटलं तर आग लागली, कापलंच नाही अजून. आम्ही सगळे जातीपाती धर्मामध्ये एवढे व्यवस्थित वाटून गेलो आणि उरलेला पार्टीत चालला गेलाय. उद्धव साहेबावर काही बोलायचं नाही, देवेंद्र भावावर काही बोलायचं नाही, बच्चू कडूवर काही बोलायचं नाही, पवार साहेबांनी बोललं तर पाय कधी, राहुल गांधी आमचा माणूस आहे बोलू नको, शेतकऱ्याला बोललं तरी चालते, मेलं तरी चालते. काल आम्ही म्हटलं फक्त कापा रे, एवढं म्हटलं तर केवढी आग लागली. कापा म्हटलं तर आग लागली, कापलंच नाही अजून. आणि रोज बारा शेतकरी मरतोय, बारा ते तेरा शेतकरी आत्महत्या करून मरतोय. कोणाला आग लागली नाही, कोणाला लेनदेन नाही. म्हणून लोकशाही जिवंत ठेवायची का तुम्हाला? जर तुम्ही आमदाराला कापताय तर लोकशाही कुठे जिवंत राहील, घटना कुठे जिवंत राहील? अरे सालो रोज आमचा बाप शेतकरी मरतोय तेव्हा तुमची लोकशाही जाते कुठे रे हरामखोरो, जाते कुठं? हा साधा गणित आम्ही पाहतोय. गावातल्या लोकांना गरीब राहावं ही अवस्था आहे. जसा शेतकरी आहे तसा मजूर आहे, त्याच्याही तसंच आहे. आम्ही त्याच्यासाठी मागणी करतोय त्या मजुराची अवस्था झाली पाहिजे. मजुरी वाढली म्हणजे आमचं उत्पादन, आम्ही पाहिजे आमचं उत्पादन खर्च वाढला पाहिजे आणि उत्पा मजुराच्या सहित आम्हाला खरं तर नफा भेटला पाहिजे, दोघांचं गणित लागलं पाहिजे. पण सरकारने तुम्हाला गरीब ठेवायचं आहे, तुम्ही कायम गरीब राहिले पाहिजे. भाव देता येते तरी भाव द्यायची अवस्था नाही. अमेरिकेतला सोयाबीन चायनानं चीननं अडवून ठेवला, एक पोतही खरेदी अमेरिकेतलं सोयाबीन घेतलं नाही. अमेरिकेनं लगेच काल बयान आहे, ट्रम्पचं बयान ऐका. काल काल ट्रम्पनं सांगितलं, अगर चाइना हमारा सोयाबीन नहीं ले सकता है तो भी मैं मेरे किसान को मरने नहीं दूंगा, जितना पैसा उधर मिलता था उससे ज्यादा दूंगा. ही ताकद आहे, याला राज्यकर्ते म्हणतोय. आणि आमची अवलाद चालू, कारण हे सगळं भडकल्यावर मला तर वाटतं का किमान नाही कलेक्टर ऑफिसवर तर तहसीलवर जायची तुमची व्यवस्था नाही. तुम्ही तहसीलदाराच्या कार्यालयासमोर जरी एवढे जाऊन बसले असते तरी केंद्र सुरू झाले असते सोयाबीनचे, आणि पर क्विंटल मागं हजार रुपये भेटला असता.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.